Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिल कुमार दळवईवाले Samaj Chintan न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो, अभिवादन करतो। मित्र हो, आज मी आपली मुलाखत, आपली भेट इंदूरच्या एका अशा व्यक्तीशी भेट करवणार आहे ज्यांनी अलीकडेच वयाची शंभरी गाठली आहे। या प्रेरणादायी व्यक्तीचं नाव आहे नारायण पांडुरंग जोशी। श्री जोशी इंदूरच्या रामबाग भागात आफळे चौकातील स्वमालकीच्या घरात गेल्या सत्तर वर्षापासून राहत आहेत। रामबाग ही मराठी भाषिकांची वसाहत आहे, परंतु गेल्या दीड दोन दशकापासून येथे अमराठी भाषिकांचा भरणा जास्त होत आहे। या परिसरातील जुन्या मराठी परिवारांपैकी जे दोन चार परिवार आहेत त्यात जोशी परिवार आहे। त्यांनी हे घर अद्याप सोडलं नाही, ते इथेच राहत आहेत। जोशी हे एकेकाळी जेव्हा ते स्वस्थ होते, तरुणावस्थेत होते, सक्रिय होते, म्हणजे प्रकृती त्यांची चांगली व्यवस्थित होती, त्यावेळी ते रामबाग भागातील धार्मिक, सांस्कृतिक आणि इतर सामाजिक ॲक्टिव्हिटीजमध्ये सक्रिय राहिले। त्या काळात ते नियमितपणे शाखेत देखील जात होते। नारायण जोशी हे एग्रीकल्चर कॉलेजमध्ये नोकरीला होते। एग्रीकल्चर कॉलेजमध्ये त्यांनी जवळपास पस्तीस वर्षे इमान एतबारे आपली नोकरी पूर्ण केली आणि मागील चाळीस वर्षापासून ते पेन्शनचा लाभ घेत आहेत। त्यांनी आपल्या आयुष्यात सायकलिंग खूप केली, तसेच पायी चालण्याचा देखील त्यांची खूप सवय होती। आता ते वृद्धावस्थेमुळे घराबाहेर पडत नाही, मात्र अजूनही त्यांची प्रकृती ठणठणाट आहे, ते स्वस्थ आहेत, बोलून चालून सगळं चांगलं आहे, मात्र फक्त त्यांना दिसणं जरा कमी झाले आहे। असे नारायण जोशी यांचे दोन मुलं, एक कमलाकांत आणि दुसरा आहे प्रदीप जोशी। दोघंही रामबागेतील सक्रिय सामाजिक कार्यकर्ते आहेत। दोघंही बँकेत नोकरीला होते। दोघंही सेवानिवृत्त झालेले आहेत। दोघांची मुलं विदेशात आहेत, परंतु कमलाकांत आणि प्रदीप आणि त्यांचा जो कुटुंब आहे ते आपल्या वडिलांची व्यवस्थित दखल घेत आहे, त्यांची सेवा शुश्रूषा करत आहेत। ही फार मोठी आणि चांगली गोष्ट आहे, कारण अलीकडे काही वर्षापासून आम्ही आमच्या मराठी समाजात हे अनुभवतोय, हे पाहत आहोत की वृद्ध लोकांची काय दुर्दशा होत आहे, दुर्गती होत आहे। मुलं सक्षम असून, संपन्न असून आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवत आहेत। फार वाईट दृश्य आहे। त्यामुळे नारायण जोशी यांचं कुटुंब एक आदर्श असं कुटुंब आहे, प्रेरणादायी कुटुंब आहे। आणि विशेष करून हे जे आहे ते त्यांच्या संस्कारांमुळे, जे त्यांनी संस्कार टाकले त्याच्यामुळे सर्व हे घडत आहे। नारायण जोशी हे एक चांगले आध्यात्मिक आणि धार्मिक विचाराचे व्यक्ती आहे। ते आजही व्यवस्थित संयमित राहतात आणि त्यांचं तरुणांकरता एकच संदेश आहे की या तरुणांनी, जी अलीकडची पिढी आहे त्यांनी अत्यंत संयमित राहिलं पाहिजे। आपल्या आहाराच्या संदर्भात जेवणखाण जे आहे त्याच्यावर आत्मसंयम त्यांनी ठेवलाच पाहिजे, कारण त्यामुळेच सगळ्या व्याधी उद्भवत असतात। एक आणखीन आवर्जून सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की नारायण जोशी यांना कुठल्याही प्रकारचा आजार नाही। अर्थात आजकाल जे डायबिटिक आणि ब्लड प्रेशरचं जे एक प्रश्न माजला आहे त्या दोन्ही आजार तर त्यांना नाहीच, त्याशिवायही इतरही काही असे आजार किंवा त्रास नारायण जोशींना आज तक आजच्या तारखेत नाही। ही खरोखर एक प्रेरणास्पद गोष्ट आहे। असे नारायण जोशी यांची आपण मुलाखत घेणार आहोत। ते फार कमी बोलतात, ऐकू कमी येत असल्यामुळे ते पण त्यांच्या मुलांनी आम्हाला त्यांच्याबद्दल माहिती दिली, तेही आमच्याशी बोलले। असे नारायण जोशी यांचा आज आम्हाला भेट घेण्याची संधी मिळाली, त्यांनी आम्हाला मुलाखत दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत। आणि आपणास विनंती आहे की आपण ही मुलाखत व्यवस्थित ऐकावी, पाहावी आणि आपल्या घरातील तरुण पिढीला देखील ही मुलाखत, हे प्रक्षेपण अवश्य दाखवावं।
नमस्कार काका, नमस्कार.
हो, नमस्कार.
आपलं पूर्ण नाव,
नारायण पांडुरंग जोशी.
आपलं निवासस्थान,
नमस्कार, रामबाग.
रामबागेत किती वर्षापासून?
हां, दहा वर्षापासून,
दहा नाही, सत्तर वर्ष.
सत्तर वर्षापासून.
सत्तर वर्षापासून. हो.
अच्छा, किती वर्ष झाले रामबाग?
रामबागेत सत्तर वर्ष.
सत्तर सत्तर वर्षापासून आहात तुम्ही.
हो,
बरं, मला एक सांगा, रामबागेत आणि आता कितव्या वर्षात पदार्पण आहे? शंभर नव्याण्णव पूर्ण.
शंभर. हो.
अ ह अभिनंदन तुमचं.
हां.
कारण काय आहे की माझ्या माहितीनुसार काका, इंदोरला जवळजवळ तीस पस्तीस लाखाची लोकवस्ती आहे आणि इंदोरला जवळजवळ साडेतीन ते चार लाख मराठी भाषिक आहे.
हो.
माझ्या माहितीनुसार शंभरी गाठलेले मराठी भाषिक नाहीच्या बरोबरच आहे माझ्या माहितीनुसार, म्हणजे नाहीच आहे.
हो. हो. हो.
तर तुम्ही शंभरी गाठलेली आहे आणि तुम्ही पुढेही आणखीन पुढे जाल, चांगलं जगाल, ही माझी बिलकुल शुभेच्छा आहे, सदिच्छा आहे. आणि तुम्ही खरोखर एक प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व आहे. बरं, मला एक सांगा, तुम्ही रामबागेत जेव्हा आला काका, तेव्हा रामबागेत सर्व सणवार कसे सगळं होत होते?
हो. चा चांगलं होत होतं.
अच्छा, सर्व मराठी भाषिकच होते.
हो हो.
अच्छा, आणि कुठे ॲक्टिव्हिटीज व्हायच्या सगळ्या, सगळे गणेशोत्सव वगैरे?
वैदिक आश्रमात.
वैदिक. अच्छा, वैदिक आश्रम ही नव्वद वर्ष जुनी संस्था आहे, जवळजवळ न नंबर काय एक शतक झालं आहे.
हो. हो.
तर तुम्ही सत्तर वर्षापूर्वीपासून या वैदिक आश्रमाशी संलग्न आहात, म्हणजे तिथलचे जे सण म्हणजे सांस्कृतिक गतिविधी होत्या त्यात तुम्ही जात होता.
हो. हो. हो हो.
बरं, मला एक सांगा, तुमची नोकरी कुठे होती?
ॲग्रिकल्चरमध्ये जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय.
हो हो, म्हणजे जवळपास सात पाच सात किलोमीटर दूर आहे ते तुमच्या रामबागेतून.
हो. ट्रेन ट्रेन सायकल निघाल.
सायकलने म्हणजे तुम्ही भरपूर सायकल केली आहे. सायकल हां, म्हणजे तुमची तब्येतीचं जे रहस्य आहे त्याच्यामध्ये सायकलिंगचा मोठा भाग आहे ना, भूमिका.
हो. हो हो.
म्हणजे सायकलिंग किती किती वर्ष केली सर्व्हिस? पस्तीस वर्ष.
पस्तीस वर्ष.
हो हो. आणि रिटायरमेंट म्हणजे आता तुम्ही शंभरीला आहात, म्हणजे रिटायर्ड होऊन चाळीस वर्ष झाले.
हो.
गजब, बहुत बढिया. आता मला एक सांगा की तुमची दिनचर्या काय होती? म्हणजे पूर्वी जेव्हा तुम्ही तरुण अवस्थेत होता, सायकलिंग करत होता, तेव्हा तुमचं खाणं पिणं दिनचर्या काय होती?
हां. साधारण.
साधारण सगळं, बाहेरचं खाणं पिणं नाही,
हो. बाहेरचं खात होतो पण चांगलं.
पण चांगलं म्हणजे फ्रूट्स वगैरे, फळं विळं तेव्हा तर नव्हतेच, पण ते कमी केलं असेल तुम्ही.
हो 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 हो. हो.
तर तुमची दिनचर्या सकाळी कितीपासून सुरू व्हायची? सगळं पाचपासून.
पाच.
हो हो. सायकलिंग नंतर पायी चालणं
पायी चालण्यानंतर
का खूप. अच्छा, मला एक सांगा की तुम्ही आता याच्यानंतर जे आता शंभरी गाठलेली आहे, तर तुमची सध्या काय काय चाललं आहे तुमचं?
आराम चालला आहे.
आराम चालला आहे. अच्छा, बरं. मग सगळ्यात मोठी गोष्ट आजकाल काका आपल्या समाजात पाहतोय किंवा पूर्ण वातावरण जे आहे त्याच्यामध्ये शुगर, डायबिटिक आणि ब्लड प्रेशर या दोन आजार फार मोठ्या प्रमाणात वाढतात आहे आणि तरुणांमध्येही आत्ता अलीकडे तर फटाफट हार्ट फेल्सचे प्रकरणं वाढून राहिले घटना.
हो.
तर शुगर, बी पी हे या गोष्टी तुमच्यापासून खूप दूर आहे, नाही आहे मुळीच, म्हणजे व्हेरी गुड.
हो. मुळीच नाही आहे.
तर मला आता मला सांगा की या आजकालच्या जे तरुण पिढी आहे तर त्यांनी कसं वागलं पाहिजे? तुमचं दिनचर्या, तुमचं वागणं, तुमचं खाणं कसं होतं?
चांगलं थोडं साधारण खाणं पाहिजे.
अच्छा, संयमित, हलकं फुलकं, हलकं फुलकं.
हो. हलकं फुलकं. हो.
बरं, आता मला सांगा की तुमचा घरामध्ये कोण कोण आहे?
भाऊ आहे, मुलं आहेत.
अच्छा, मुलं, मुलांची नावं?
हां, कमलाकांत, प्रदीप जोशी.
अच्छा अच्छा. सुना आहे, म्हणजे कुटुंब पूर्ण त्यांचे है ना?
हो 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 हो.
तर संपूर्ण कुटुंब एकोपाय पूर्ण व्यवस्थित है ना?
हो हो.
मुलं कसे वागतात ते?
ठीक आहे, चांगले.
हां, नाही नाही, अलीकडे मी जे पाहून राहिलो माझ्या पत्रकारितेच्या आयुष्यामध्ये काका, तर अत्यंत विपरीत असे दृश्य मला दिसून राहिले आणि ते विशेष करून मराठी भाषिकांमध्ये.
हां.
आणखीन एक खंत अशी आहे, दुःखाची गोष्ट की शिकल्या सवरलेले उच्च विद्या विभूषित जे लोक आहे मराठी, जे पैसे कमवायला लागले ते त्यांचं सगळं वातावरण घरातलं बिघडलेलं आहे.
हो हो.
आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवतात ते, त्यांची विचारपूस करत नाही आहे आणि अत्यंत असंवेदनशील असे हे लोक झालेले आहे. तर तरुण पिढीकरता तुमचा काय संदेश आहे?
चांगलं वागावं.
आईवडिलांबरोबर दे देवधर्म करावा आणि आईवडिलांची सेवा सेवा केली पाहिजे,
हो. हो, धर्म करावा. हो हो हो. खाणं पिणं चांगलं ठेवावं.
चांगलं ठेवावं. तर आता तुमचे शंभरी झालेले आहे, तुम्ही आणखीन पुढेही आयुष्य जगाल बढिया छान, शुगर नाही, डायबेटिक नाही.
हो.
आणि आज आजकाल तर तीस चाळीस वयापासूनच सुरू होऊन जातं सर्व, आणि मग लोकं काळजी घ्यायला लागतात आणि मग त्याच्यातच त्या काळजीमुळेच आणखीन टेन्शनमध्ये येऊन आणखीन बिमार पडतात. धन्यवाद तुम्हाला, तुम्ही आम्हाला मुलाखत दिली. आता आपलं नाव?
कमल कमलकांत जोशी.
आपण काकांचे मोठा थोरलं भाऊ मुलगा.
मी यांचा मोठा मुलगा, थोरला.
बरं, तुम्ही काय करत होता?
मी बँकेमध्ये नोकरी करत होतो.
क्या बात,
सदतीस वर्ष नोकरी करून आणि मग रिटायर झालो.
क्या बात आहे. इंदूरला बराबर इंदूरलाच राहिला, बाहेर राहिला बँकेच्या नोकरीमुळे.
इंदोरला राहिलो, सगळी दूर फिरलो. हां, बाहेर हां, बँकेच्या नोकरी.
मग काकांना कसं काय, काकांचं चाललंय सध्या?
काकांची दिनचर्या एकदम बढिया आहे. म्हणजे कसं आहे की म्हणजे ह्या आजच्या तारखेमध्ये त्यांच्याकडनं शिकायसारख्या पुष्कळ गोष्टी आहेत.
क्या बात आहे.
इतक्या गोष्टी आहेत की तुम्ही विचार करा, त्यांचं अगदी जेव झो जेवणं, झोपणं सगळं वेळशीर असतं.
हां हां ही ही
दोन वेळा दोन वेळा परसाकडला जातात.
हां हां
काय अगदी लिमिटेड खातात, अगदी लिमिटेड खातात, म्हणजे ओव्हर इटिंग कधी होत नाही आणि शा शांत झोप राहते.
टाईम हां बरोबर. क्या बात, हां क्या बात है, क्या बात है,
कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेत नाही.
क्या बात है.
त्यामुळेच त्यांना एवढं ला आयुष्य लाभलं आणि आम्ही त्यांचं दखल घेतो.
आणि तुम्ही तुम्ही दोघंही तुम्ही दोघंही दखल घेताच, पूर्ण परिवार त्यांचा, नातू पंतू सर्व आहे ना.
हा, बिलकुल. हो,
आपलं नाव?
प्रदीप जोशी.
आपण
बँकेतच नोकरी करत होतो बँकेत.
आपण द्वितीय पुत्र.
हां, छोटा मुलगा आहे यांचा.
बरं, किती वर्ष झाले बँकेत?
मलाही सदतीस वर्षाची नोकरी झाली.
झाले, सेवानिवृत्त झाला.
हां, सेवानिवृत्त झालो.
बरं, तुमच्या घरी कोण कोण आहे सध्या कुटुंबात?
घरात मी, माझी मिसेस, आमचा दादा, आमच्या वहिनी आणि वडील नानासाहेब.
हां, क्या बात आहे. चला, म्हणजे संयुक्त कुटुंब आहे, बढिया, एकदम छान.
संयुक्त कुटुंब आहे, पाच जण आहे आम्ही.
आणि रामबागेत आता तुम्ही दोघं मला सांगा की तुम्ही काय अनुभवलं की रामबागेत या गेल्या तुम्ही जेव्हापासून जन्म झाला किंवा जेव्हापासून समज आली तेव्हापासून रामबागेत काय बदल झाला?
खूप बदल झाला आता तर. पहिले तर तेच गणपती उत्सव हे ते इतकं चांगला साजरा व्हायचा, सगळं पाहायचो.
अच्छा, बरोबर आहे, कमी झाले.
आता महाराष्ट्रीयन लोक आपले कमी होत चालले, त्याच्यामुळे आता दुसऱ्या कल्चरचे लोक आलेले आहेत.
हां हां, म्हणजे वातावरण दूषित झालं, म्हणजे मराठी संस्कृती जी आहे हां ती कमी झालेली आहे.
हां, जी होती हां ती आता संपली.
आणि हो, घरोबा होता, बरोबर.
पहिले लोकांचे घरं छोटे होते, पण सगळ्यांचा खूप घरोबा असायचा.
म्हणजे सर्व घरं मिळून एक कुटुंब होतं असं होतं.
आता तसं राहिलं नाही. अगदी तेच होतं, अगदी बरोबर.
आता तो प्रकार राहिला नाही. नॉन महाराष्ट्रीयन लोकांची जास्ती हां भरती होऊन गेलेली आहे.
नाही, मुळीच नाही राहिला आता. खूप आवक झाली त्याच्यामुळे. हां.
तर आपण ॲक्टिव्हिटी चालू आहे रामबागेत मराठी?
हां, बिलकुल. आम्ही इथलचं हे जे वैदिक आश्रमातलं नाही तर मग हे महाराष्ट्र मंडळ वगैरेच्या याच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीचा मी असतो त्याच्यात.
अच्छा, चांगलं आहे. म्हणजे तरुण पिढीचे लोक अजून करतात ते म्हणजे.
करतात ते चांगल्या व्यवस्थित करतात.
चला, तुम्ही आम्हाला मुलाखत दिली, तुमच्या वडिलांची मुलाखत आमची झाली, त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळाला, फार मोठी गोष्ट झाली.
खूप खूप धन्यवाद.
मला मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की शंभरी गाठलेल्या एका मराठी भाषिक प्रेरणादायी, स्वस्थ आणि अशा व्यवस्थित माणसाची भेट झाली आहे आणि त्यांनी जे तरुण पिढीला संदेश दिलेला आहे, तर इंदूरच्या नव्हे तर संपूर्ण बृहन्महाराष्ट्रातल्या या आदर्श आणि ऊर्जावान व्यक्तित्वाच्या कडे पाहून त्यांनी त्यांचं अनुसरण करावं, तरच अशा प्रकारे तुम्ही जगू शकता, नाही तर फार मुश्किल आहे.
व्यक्तीला व्यक्तीला भेटलो मी.
धन्यवाद काका, तुम्ही आम्हाला भेट दिली समाज चिंतनला आणि तुमच्या दोघंही सुपुत्रांना, त्यांनाही मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो की ते तुम्हाला सगळ्यांना घेऊन, म्हणजे परिवाराला घेऊन व्यवस्थित चालू आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद अनिल दादा, धन्यवाद.